दस्त्या कोणा कोणाच्या खिशात येतात? ही दस्ती मी काढून ठेवली खेळासाठी, नाही ती दस्ती काढसाल मी मागं आहे म्हणसा, ती एक साफ करसा. लाजायचं नाही, लाजलं की गेलं का? झालं का? एवढंच एक खेळायचे. इकडे बघा, ऐका, लक्ष द्या. ही दस्ती ये बोल नका. हा हा ते नको, ठीक आहे. तो काय भरोसा कोणाजवळ टाकणार? पाहू दे ती दस्ती सगळ्याला दाखवू दे मला. ही दस्ती आहे. एक एक मिनिट, खेळा खेळाचे नियम आहे काय? होय,
देवा, पहिलं बक्षीस किती?
इकडं आहे का? पहिलं बक्षीस देणाऱ्याकडून मी घेणार आहोत.
अरे वा.
ही दस्ती कोणाच्याही माग एक जण उठून डाव देणार आहे. डाव देणार म्हणजे आता हे एक ट्राय घेऊया आपण. पांडू पकड. पांडू पांडू आता ही दस्ती घेऊन असं पळत जाईल सगळ्याच्या मागून. पळता पळता कोणाच्या तरी एकाच्या मागे दस्ती टाकणार. त्याच्या जर लक्षात आलं दस्ती टाकली म्हणून पटकन जर त्याला दस्ती घेऊन याच्या मागे लागलं तर बरं आहे, नाही लागलं तर हे जाऊन त्याला मारणार. जोपर्यंत हे ते असं फिरत फिरत जोपर्यंत हे खाली बसणार नाही तोपर्यंत त्याला मारणार. लक्षात आलं? आलं की नाही? खेळणार आहे. हा, चला सुरू करायचं. बोला
जय.
चला, या ठिकाणी डावाला सुरुवात होत आहे. चला लवकर वाजव. हा, सुरू झालेला आहे. एक, दोन, तीन, चार. तुम्ही देऊ शकता. ध्यान ठेवा पोरं, ध्यान ठेवा, ध्यान ठेवा, ध्यान ठेवा. दस्ती कुठे? चष्मा कोणाचा हरवला असेल तर घेऊन जा. चष्मा कोणाचा हरवला असेल तर घेऊन जा. वा वा वा, छान. अतिशय हा, पळ, पांडू पळ, पांडू पळ. हा, सापड सापड. तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं तसं नाही, तसं नाही, तसं नाही. त्याच्यावर डाव.
जोपर्यंत ती व्यक्ती बसणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याच्या मागे पळावं लागणार आहे. जे व्यक्ती बसला की दोनदा तुम्हाला डाव सुरू करायचा आहे पहिल्यापासून, नंतर तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीच्या मागे दस्ती टाकायची आहे. बघा दस्ती बघा. हा बस खाली बस, खाली बस, खाली बस, बस. नीट मान घालून बसा. कळू द्यायची नाही दस्ती मागे टाकलेली, कळू द्यायची नाही. ए खाली बस, बघा मुलगा, ए खाली बस, खाली बस.
की नाही झाले की नाही दादा? लय उशीर केले आज. कसं काय उशीर झाला आज?
थांबायला धरू नका, थांबायला धरू नका.
कोणी भेटलं नाही का पूजाला?
ए खांबाच्या मागे मागे तुम्ही जायला त्याला घेऊन जा तिकडे, डॉक्टर घेऊन जा, डॉक्टर घेऊन जा. चला ए उठू नका, बसा खाली, खाली बसा. चला त्या यंगाच्या मागं यंगाला घेऊन नका, यंगाच्या मागं त्याला घेऊन जा डॉक्टर.
ठेवलं ना? यस.
मोठे पोरं तयार करा, ए तुम्ही तयार करा
माया प्रथमे नम नाम सच्चिदानंदम मेन कर्तव्ये घटाकारणं परात्पर कलस्वरूपं चलरणं निर्गुण आनंद कलस्थापना दत्तात्रेय महाराज ऋषी अनुसया माई आनंद अवधूत चिंतन श्री समर्थ बालयोगी महाराज, गुरु ब्रह्मचारी महाराज, की जय.
डॉक्टर घेऊन जा त्याला. यंगाला हात लावा नका, यंगाला हात लावा नका. ए पांडुरंग ये वर पाणी. अजून याला चांगले वापरत तरी येऊ, कमी झाले पोरं. अजून बसा तुम्ही पळता पळता अजून बसा मध्ये. पोरं बसल्यावर आपल्या मध्ये उतरा कोणतरी.
दत्तात्रय महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, भारत माता की जय.
हा हा, पळा पळा पळा. हा, यंगाला हात लावू नका, यंगाला हात लावू नका.
समसाधू संतन की जय.
हा, बस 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 बस. हा, दस्ती दस्ती कोणापाशी? हा,
इकडे बघा.
डाव लक्षात आला तर खेळा, नाही तर ते एकावरच आहे, मार नाही भेटते.
राईट.
खाली बसा आणि यंगाला हात लावू नका. यंगाला हात लागला की लागते बघा. मारा. उलट फिरायचं नाही, उलट नाही फिरायचं, उलट नाही फिर. हा मार मार, हा मार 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 मार, नाचू नको, मार. अरे बदला घे हात. आणि नंतर आपण त्या जागी बसायचं. डाव लक्षात घ्या. दस्ती टाकायची त्याच्या मागे, त्याला जोपर्यंत दस्ती कळणार नाही टाकणे तोपर्यंत त्याला मारायचं. नंतर हा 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 बस बस सोपान बस.